Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. कैलासवासी पंचप्पा कल्याणशेट्टी शिक्षण संकुलनात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्थेच्या सौ सुरेखा कल्याणशेट्टी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, मातोश्री गुरुबसव्वा कल्याणशेट्टी महाविद्यालय, गिरिजामाता मराठी व सेमी इंग्रजी विद्यालय, नालंदा विद्यार्थी वसतिगृह, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्र यांच्या वतीने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक जयप्रकाश गुरव व खंडेराव घाटगे यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे ज्येष्ठ संचालक मल्लीनाथ कल्याणशेट्टी, संचालिका सौ शांभवी कल्याणशेट्टी, संस्थेच्या सीईओ सौ रुपाली शहा, ज्युनियर विभाग प्रमुख सौ पूनम कोकळगी, संचालक मल्लिकार्जुन मसुती हे उपस्थित होते. यावेळी कुमारी श्रद्धा मोरे, अक्षता साठे, स्नेहा देडे, अंतरा चौगुले या विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित उत्कृष्ट भाषणे केली. विद्यार्थ्यांनी शिवकालीन पेहराव केला होता. खंडेराव घाटगे व कल्पना स्वामी यांच्या मार्गदर्शनपर भाषणे झाली. यावेळी प्राचार्य मल्लकप्पा भरमशेट्टी, पर्यवेक्षक मोतीलाल चव्हाण, प्राध्यापक राजशेखर पवार, रवी किरण दंतकाळे, श्रीदेवी मायनाळे, त्याचबरोबर पूजा कडपगावकर, प्रतिभा माने, सुरेश आवटे, लक्ष्मण हर्जे, विकास तळवार, विठ्ठल यरगल, निगप्पा होटगे व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता अक्कलकोट ग्रामीण प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल.
भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या, रक्तात वाहते राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच शिवबांची शिकवण. ताजमहाल अगर प्रेम की निशानी है, ताजमहाल अगर प्रेम की निशानी है, शिवनेरी किल्ला तो एक शेर की कहानी है, शिवनेरी किल्ला तो एक शेर की कहानी है. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागतात, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरते. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मी मराठी असल्याचा, अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा निर्माण होते. अरे, खरे संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच हृदयाचे ठोके बसतात, अंगावर शारे येतात आणि शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठे. मराठी या शब्दाचा अर्थ मरेपर्यंत राजेच्या सेवेसाठी ठेवलेले जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा गोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवराय. मराठा वन मॅन शिव, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता.
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र आणि देशभरात मोठ्या जल्लोषाने साजरा होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा संदेश की रयतेसाठी, गोरगरिबांसाठी, बहुजनांसाठी अतिशय मोलाचं कार्य महाराजांनी करून गेलेलं आहे. त्यांचाच एक काम म्हणून आज आम्ही वंचित बहुजन आघाडी अक्कलकोट शहर व तालुक्याच्या वतीने भव्य असा साडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता, तो आज संपन्न झाला. या साडी वाटपाच्या कार्यक्रमास अन्नछत्र मंडळाचे विश्व कार्यकारी विश्वस्त अमलराजे भोसले, श्री वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थानचे चेअरमॅन महेश मालक इंगळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष श्रीशैलदादा गायकवाड आणि ॲडव्होकेट शरद फुटाणे काका आणि सुरवशे काका आणि राम जाधव आणि जितेंद्र जाजू मालक अशा विविध मा क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं होतं. त्यांच्या शुभ हस्ते आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अक्कलकोट तालुका शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही आज साडी साडी दीडशे महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम आज वाटप करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमास माझ्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मदत केली, सहकार्य केले, त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभारी व्यक्त करतो. आणि गेल्याही वर्षी आम्ही शिवाजी महाराजांच्या जयंतीला साडी वाटपाचा कार्यक्रम केला होता. असं अक्कलकोट वंचित बहुजन आघाडी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक उपक्रम राबवत आजपर्यंत आलेला आहे. ते शालेय साहित्य वाटप असू द्या किंवा नाताळ सणाला साडी वाटप असू द्या किंवा अन्नधान्य वाटप असू द्या किंवा भोजन वाटप असू द्या, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही करत आलो होतो. याही पुढे महामानवांच्या जयंतीला वेगवेगळे उपक्रम आम्ही घेऊ. आणि आज हे कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल सर्व पदाधिकारी, माझे सर्व सहकारी बंधू यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.